असं आहे की ठाण्यामध्ये या पद्धतीने उपमुख्यमंत्र्यांचा ताफा जातो आता त्या ताफ्यात त्यांना जी सिक्युरिटी आहे त्या ताफ्यामध्ये अँब्युलन्स कंपल्सरी तर त्यांनी आतापर्यंत एक अँब्युलन्स घेऊन ठेवायला पाहिजे होती चाळीस चाळीस पन्नास पन्नास गाड्या असतात त्यांच्या एक अँब्युलन्स घेऊन ठेवली असते तर ती अंबरनाथला जी अँब्युलन्स लागणार होती ती तिथेच थांबली असते या महिलेचा जीव तरी वाचला असताना कुठल्या प्राण्यांची किंमतच नाही ह्यांच्यामुळे हो जो ट्रॅफिक जाम होतो त्या ट्रॅफिक जॅम मुळे आतापर्यंत अठरा एकोणीस जण मिळेल समाजाबद्दलची आपुलकी ती आपुल भावना तुम्ही त्यांना कॉनवाय बघा आणि मधल्या फक्त गाड्या गाड्यामुळे एवढ्या गाड्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये आपले लोकपाल सात कोटीची मर्सिडी तर लोकपाल बिल आणलं कशासाठी तर भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी ते सात कोटीच्या मर्सिडीज बीएमडब्ल्यू घेऊन करणार आपण आता म्हणजे नीतीमत्ताना ना गोष्टच राहिलेली नाही राजकारणाला त्या विषयी कसं काढायचा आता एक महिला मेली मेली काय फरक पडला प्रशासन हात वरती करत आहेत घालून ठेवले आणि बांधून ठेवले जात इतकं नपुंसक आणि इतकं लखवा मारलेलं प्रशासन मी माझ्या राजकीय जीवनामध्ये उभी नाही आयुक्त असो नाही तर कोणी असो काही करू शकत नाही विरोधकांना घाबरवण्याशिवाय महाराष्ट्रात काही होऊ शकत नाही आज सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना दिवाळीची भेट म्हणून पाच कोटी रुपये दिले विरोधी पक्षाचे आमदार आमदार नाहीत का लोकांनी निवडून दिलेले नाहीत लोकांनी नाही निवडून दिले ठीक आहे तुमचे आमदार त्या कोटी महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या टॅक्सेशन मधनं आलेल्या पैशात तर तुम्ही पैशा ना सरकार काय छापत नाही ना पा, पाच कोटी दिले तर तीन कोटी रुपये विरोधी पक्षाच्याही आमदारांना देतो असं सांगण्याची धारिष्ट आपल्या मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे पण मुद्दा म्हणून विरोधी पक्षाची गळचेपी करायची आणि मालूस काय सांगायचं तू येणार दहा कोटी झालंय ते ठीक आहे ते काही करा माझं म्हणणं की समान वाटप नाही झालं तर काय आमदार फुटणार पण नाहीत आणि जनता तुम्हाला विचारणारही नाही ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार चालू आहे ज्या पद्धतीचा कारभार चालू आहे खुल्या दुष्काळामध्ये जी काय तुमची मौजमजा चालू आहे इथे शेतकरी मरतोय पाण्याखाली लुबला तो सरकारला कुठे जाणीव पण विरोधकांच्या अन्याय केला शंभर टक्के अन्याय करतात आम्ही विकास करायचा नाही आमच्या मतदारसंघामध्ये कशा काय करताय काय तुम्हाला एक्झॅक्ट काय करायचंय बघा काँग्रेस हायकमांड आहे काँग्रेसचे अजून निर्णय व्हायचे आहेत कोणी बोलेल काही बोलेल ह्याच्यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी